लोकांना स्वतःचे स्ट्रॅटेजीज उगाच तरी कॉम्प्लेक्स करतात. या व्हिडिओमध्ये एक सिम्पलशी स्ट्रॅटेजी मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे, ओके, विथ लॉजिक. आणि ही ज्या स्ट्रॅटेजी तुम्ही तुमच्या साईडला जर बॅक टेस्ट केली, इव्हन एक सॉफ्ट टेस्ट केली विथ टेस्ट कॅपिटल, त्याच्यानंतर तुम्ही इम्प्लिमेंट करायचा प्रयत्न करा, okay, with of course with proper risk to reward kind of management, then ह्या स्ट्रॅटेजीच्या बेसिसवरती तुम्ही शेअर मार्केटमध्ये एक पॉझिटिव्ह सुरुवात तुमची होऊ शकते. ओके, नीटपणे मी व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करणार आहे. ओके, व्हिडिओ एंड पण जरूर बघा. व्हिडिओ कुठेही आवडत असेल तर डेफिनेटली हा व्हिडिओ जास्तीत जास्त मराठी माणसांपर्यंत शेअर करण्यास माझी मदत करा. जय जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केट मार्केटमधला एक कॅश मार्केटचा ट्रेडर, स्विंग ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शेअर असेल टोटली फ्रीमध्ये, तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये लिंक दिलेलं आहे. या लिंकमध्ये क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ऍड्रेस या तिन्ही गोष्टी मी WhatsApp पाठवा, चोवीस तास वेळ तुम्हाला रिप्लाय करतील. माझे ही फ्री वेबिनार सिरीजचे बॅचेस दर पंधरा दिवसाला सुरू होतात. ऑफर काय दिली आहे ते पण डिस्क्रिप्शन मध्ये वाचून घ्या. एनिवेज, माझ्या टीमला तुम्ही मेसेज करा तर ते तुम्हाला हेल्प करतीलच. इतर सगळ्या माझे क्रेडेन्शियल्स म्हणजे पीएनएल स्टेटमेंट, सगळे इतर काय टेलिग्राम चॅनल, हे सगळ्यांचे लिंक्स डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये दिलेले आहेत, तर तिकडे डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये चेकआउट करा. चला आपण व्हिडिओची पण सुरुवात करूया. सो मित्रांनो, ह्या स्ट्रॅटेजीमध्ये मेनली ऑलराईट एक लक्षात ठेवा, शेअर मार्केटमध्ये ना price is slave to the fundamentals of the company. म्हणजे प्राइस ऍक्शन जी असते किंवा शेअर मार्केटमध्ये प्राइस वर किंवा खाली का जाते, जेव्हा त्या शेअरमध्ये काहीतरी फंडामेंटल चेंजेस सुरू होतात. ऑलराईट, आणि फंडामेंटल चेंजेस सुरू होतात हे आपल्याला कसं कळणार? तर पहिली गोष्ट तर मे बी तुम्हाला आपल्या स्क्रीनर सारख्या वेबसाईट्सवर जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता त्या गोष्टी की बाबा सध्या काय फंडामेंटल चेंजेस आहेत त्या कंपनीमध्ये, कंपनी कंपनीचे रिझल्ट आणि बघून. हे जरा लॉंग कट वे होतं जे नॉर्मली मोठे इन्व्हेस्टर्स फॉलो करतात. पण इन our केस आपल्याकडे जर वेळ कमी आहे आणि कमीत कमी गोष्ट टाइममध्ये जर काम करायचं असेल तर ऑफकोर्स आपल्याला टेक्निकल गोष्टींचा आपल्याला आधार घेणं गरजेचं आहे. ओके, टेक्निकल गोष्टीसाठी आपण काय करायचं, सिम्पल एक तुम्हाला पहिला हे दाखवतो की काय करायला लागतं. एक तर सर्वात स्टेप नंबर वन, आपल्याला क्रिएट करायला लागणार एक वॉच लिस्ट. ओके, या वॉच लिस्ट तुम्ही different type watch list create करू शकता, पण सिम्पल एक वॉच लिस्ट आपण let's say आपण फक्त एफ एन ओ स्टॉकची जर आपण वॉच लिस्ट क्रिएट केली, एफ एन ओ स्टॉकची वॉच लिस्ट क्रिएट केली, आयडियली माझं सजेशन असेल तुम्ही ब्रोकरच्या तुमच्या अकाउंटमध्ये क्रिएट करा किंवा even for that matter trading व्ह्यूचं पण सॉफ्टवेअर जर वापरलं त्याच्यामध्ये पण तुम्ही हे स्टॉक्स ऍड करू शकता. ओके, सो ही वॉच लिस्ट पहिली क्रिएट करून घ्यायची सगळे एफ एन ओ स्टॉकची, जे पण दीडशे दोनशे स्टॉक्स जे पण एफ एन ओचे अवेलेबल आहेत त्यांची क्रिएट करा, किंवा हजार करोडच्या वरच्या मार्केट कॅपची किंवा दहा हजार करोडच्या वरच्या मार्केट कॅपची, जे तुम्हाला वाटेल त्याप्रमाणे तुमची वॉचलिस्ट तुम्ही क्रिएट करून घ्या. ओके, वॉचलिस्ट कसल्या कसल्या टाईपचे करू शकता क्रिएट, ह्याच्यावरती जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन कमेंट सेक्शनमध्ये टाईप करा डब्ल्यू एल किंवा वॉचलिस्ट टाईप केला तरी मी त्याच्यावरती एक व्हिडिओ सविस्तरपणे आणेन. पण सध्यासाठी तरी ही एक वॉचलिस्ट क्रिएट करण्याची प्रक्रिया सुरू करायची. हे का सांगतोय की सकाळी जेव्हा मार्केटमध्ये ओपन प्री ओपन मध्ये रेट्स जेव्हा फायनलाइज होतात सकाळी नऊ वाजून सात किंवा नऊ वाजून आठ मिनिटाला, तर पटकन या पर्सेंटेजवरती क्लिक करून आपण चेंज करू शकतो की टॉप गेनर्स कुठले आहेत त्या पर्टिक्युलर दिवसाचे.
फर्दर तुम्ही मनी कंट्रोल ऑल स्टॅट्स वरती पण चेकआउट करू शकता, इव्हन तुम्ही एनएससी इंडिया साईट वरती पण चेकआउट करू शकता. पण मला पर्सनली मी ट्रेडिंग व्ह्यू वापरतो, त्यामुळे ट्रेडिंग व्ह्यूचं मी ऑप्शन तुम्हाला सांगतोय. ओके, सो इकडे पटकन किंवा आपण ब्रोकरच्या ह्याच्यामध्ये पटकन तुम्हाला अपडेट्स दिसतील. सो पर्सेंटेज चेंज प्रमाणे आपल्याला फिल्टर लावता येतो. आता काय ह्या स्ट्रॅटेजी मध्ये मेन गोष्ट आहे म्हणजे आपल्याला पहिली स्ट्रॅटेजी वाईज सांगतो तुम्हाला. पहिलं second step is strategy. So strategy काय आहे की आपल्याला highest percentage gainers percentage gainers highest percentage gainers सकाळी नऊ आठ ला कुठले आहेत ते पहिले बघायचे. Alright, so in this case जे पण मॉर्निंगला तीन टक्के, चार टक्के, पाच टक्के, सहा टक्के जे गॅप अप मारतात आहे, ऑलराईट, ते स्टॉक्स आपल्याला चेक करायचे की ते स्टॉक आपल्या मिनिट चार्टवरती, वन मिनिट चार्टवरती तो व्ही वॅपच्या वरती आहे की नाही, व्ही वॅपच्या वरती आहे की नाही, आणि फर्दर वन मिनिट चार्टवरती टू हंड्रेड सिम्पल मुव्हिंग एव्हरेजच्या वरती आहे की नाही. ओके, हे दोन इंडिकेटर्स आपल्या चार्टवरती आणायचे. So in this case example मी इकडे पण टाकू शकतो, एक बघू शकता इथे टू हंड्रेड मुव्हिंग एव्हरेजची ही निळीवाली लाईन आहे आणि ही जी लाईन दिसते तुम्हाला पिंकवाली ही व्हीवॅपची लाईन आहे. सो आपण जर बघायला गेलो हा जो स्टॉक जो होता, ओके, ओपनिंगच्या वेळेस नऊ वाजून पंधरा ते नऊ नऊ वाजून पंधराला जेव्हा मार्केट ओपन झालं तेव्हा हा स्टॉक व्ही वॅप आणि टू हंड्रेड सिम्पल मुव्हिंग एव्हरेजच्या वरती ओपन झालेला होता. ऑलराईट, सो पहिल्या मिनिटची कॅन्डलची वेट बघायची क्लोजिंगसाठी की पहिल्या मिनिटामध्ये हा कुठे ओपन जातो आणि थांबतोय. ओके, सो ह्याच्यामध्ये ह्याची क्लोजिंग व्हीवॅपच्या वरती आली नऊ पंधराला आणि जर नऊ पंधराला क्लोजिंग आली तर इमिजिएटली नऊ सोळाला जाऊन ह्याच्यामध्ये आपण एंट्री घेऊ शकतो ह्या पर्टिक्युलर शेअरवरती, या एक्झाम्पल या लेवलवरती नेक्स्ट कॅन्डलची जी पण ओपनिंग असेल त्या लेवलवरती आपण एंट्री घेऊ शकतो. स्टॉप लॉस काय असणार, या वन पहिल्या जे नऊ सव्वा नऊच्या कॅन्डलचा जो पण लो असेल तो क्लिअरली आपल्याला स्टॉप लॉस घेऊन चालायचा आहे. ओके, सव्वा नऊ कॅन्डलचा जो पण लो असेल त्याला स्टॉप लॉस घेऊन चालायचा आहे. जर टाईट स्टॉप लॉस जर पाहिजे असेल तर इव्हन आपण हे एक तर पहिलं व्हीवॅपचा स्टॉप लॉस घेऊ शकतो, व्हीवॅपच्या खाली गेला नाही पाहिजे किंवा टू हंड्रेडच्या खाली गेला नाही पाहिजे, हा स्टॉप लॉस घेऊन चालू शकतो. पण माझं सजेशन हेच राहील की जे पण मॉर्निंगचा जो लो असेल त्या लोच्या खाली आपला स्टॉप लॉस ठेवला तर अजून उत्तम गोष्ट आहे. ओके, आणि ऑफकोर्स ह्याच्यामध्ये रिस्क टू रिवॉर्ड घेऊन चालायचं. जर एवढी रिस्क असेल ह्याचा ट्वाईस टू एक्स आपला रिवॉर्ड असला पाहिजे जो जो आपल्याला इन this case immediately आपल्याला पहिल्या काही मिनिटांमध्ये पण तो अचीव आपल्याला होऊ शकतो. So he kind of a strategy, he kind of a intraday kind of strategy आहे जिकडे आपल्याला जर मॉर्निंगला कन्फर्मेशन भेटते की पहिला स्टॉक, पहिला काय सांगितलंय, पहिल्या त्या स्टॉकमध्ये त्यांनी गॅप अप मारला पाहिजे. गॅप अप कुठले स्टॉक्स मारतात हे चेक करण्यासाठी तुम्ही ट्रेडिंग व्ह्यूचा वापर करू शकता आणि गॅप अप मारल्यानंतर चेक करायचं आहे की हा आपला स्टॉक जो आहे तो व्हीवॅपच्या वरती पण क्लोज होत आहे नऊ पंधराला आणि तो ह्याच्या टू हंड्रेड मुव्हिंग एव्हरेजच्या वरती पण क्लोज होत आहे नऊ पंधराला. त्यानंतर ट्रेड मारून स्टॉप लॉसेस नऊ पंधराचा लो जो आहे त्याच्या खाली आपण ठेवून टार्गेट टू एक्सच्या हिशोबाने आपण काम करू शकतो.
एकदम सिम्पल स्ट्रॅटेजी आहे, पण ह्याच्यामध्ये एवढंच आहे मित्रांनो, ही जी स्ट्रॅटेजी आहे kind of a intraday strategy आहे. ह्याच्यामध्ये ऍडिशनली तुम्हाला कन्फर्मेशनसाठी जर पाहिजे असेल तर इव्हन तुम्ही अजून एक इकडचा इंडिकेटर तुम्ही वापरू शकता. फॉर एक्झाम्पल मी या भेळचा स्टॉक ओपन करतो आणि ह्याच्यामध्ये मी दाखवतो तुम्हाला की वन मिनिट चार्टवरती जाऊन मी इंडिकेटर एक लावणार, हा वाला व्ही वॅप, त्याचं नाव आहे न्यूलेड, न्यूलेडचा V VWAP by period. Okay, VWAP period म्हणून टाईप करणार, व्हीवॅप विथ पिरियड हा वाला जो इंडिकेटर आहे हा चार्टवरती मी लावणार. ऑलराईट, सो त्याचं नाव कुठे उघडलं, व्हीवॅप बाय पिरियड वाला हा वाला इंडिकेटर मी चार्टवरती आणणार आणि ही जी ब्ल्यू लाईन दिसते ही पण लावली जरी ह्या चार्टवरती तरी काय प्रॉब्लेम नाही जर तुम्ही ट्रेडिंग व्ह्यूचा वापर करत असाल तुमच्या ट्रेडिंगमध्ये. सो ट्रेडिंग व्ह्यूच्या वरती आपल्याला इन this केस आपल्याला ह्याची क्लोजिंग जर बघू शकतो, जसं मार्केट ओपन झालेलं ह्याची क्लोजिंग ह्याच्यावरतीच होते. ओके, सो एच एलचा जर स्टॉक बघायला गेलो, एच एलचा स्टॉकमध्ये पण मी दाखवतो एक्झाम्पल. मॉर्निंगची जी आपली सव्वा नऊची जी क्लोज ओपनिंग होती, क्लोजिंग जी होती या व्हीवॅपच्या वरती आली, त्यानंतर एच एलचा स्टॉक इमिजिएटली यानंतर फॉलोअप वर झाला. पण ह्याच्यामध्ये मेन गोष्ट परत लक्षात ठेवा, स्टॉक्सनी पहिल्या सव्वा नऊ किंवा नऊ आठला जेव्हा मार्केट ओपन होतो तेव्हा त्यांनी गॅप अप मारून त्याची ओपनिंग केली पाहिजे होती. सो स्पेसिफिकली जे गॅपिंग अप स्टॉक्स आहेत, फर्दर तुम्हाला ह्या स्टॉकला जर पोझिशनली कॅरी करायचं असेल तर आपण म्हणणार की बाबा ह्याच्या पोझिशनली मला काय सेटअप दिसतोय का, वन मिनिट चार्टवर छान दिसतोय, पण पोझिशनली काय सेटअप दिसतोय का, तर मी मग चेकआउट करणार की बाबा डेली चार्टवरती काय याचं चालू आहे. ओके, डेली चार्टवरती काय म्हणतोय हा, त्याप्रमाणे मी ऍक्शन घेणार. सो इन this केस जर मी पटकन आता करंट ह्याला ह्याला ह्याच्या जर गेलो, okay, so in this case मी बघायला गेलो करंटवरती, कुठे गेला आपला करंट, ओके हा बघा, तो इथे मला क्लिअरली दिसत होता की की इन this केस हा त्याच्या प्रिव्हियस हायच्या ऑलमोस्ट काय म्हणते ओपनिंगच्या लेवलला पोहोचलेला होता. फर्दर एक छानपैकी या चॅनल पट्टीमधनं जर मी काढली, चॅनल पट्टी एक्झाम्पल ही लाईन जर ट्रेंड लाईन जर काढली, या ट्रेंड लाईनच्या वरती त्याची ओपनिंग होत होती. ओके, प्रिव्हियस ट्रेंड लाईनच्या वरती त्याची ओपनिंग येत होती. सो एक टेक्निकली मला अजून एक कन्फर्मेशनच्या हिशोबाने डेली चार्टवरती पण एक मोठ्या चार्टवरती पण तो ट्रेडिंग अपर रेंजला करत होता. सो मिनिट चार्टवरती तुम्हाला प्रायमरी एंट्रीचं कन्फर्मेशन भेटून जाईल. डबल ट्रिपल कन्फर्मेशन अगर स्ट्रॉंग कन्फर्मेशन पाहिजे असेल तर ऑफकोर्स त्याला डेली चार्ट पण चेकआउट करा आणि बघा की काय एक पॅटर्न बनतोय का डेली चार्टवरती, ब्रेकआउट मारतोय का त्या झोनमधनं, डारवास बॉक्स म्हणा, चॅनल पट्टी म्हणा किंवा ट्रेंड लाईन ब्रेकआउट म्हणा, काही पण प्राइस प्राइस ऍक्शनचा प्रकार जर करत असेल तर ऑफकोर्स त्या स्टॉकमध्ये ट्रेड घेण्याचा आपल्याला विचार करू शकतो. पण ऑफकोर्स तुम्ही ह्या गोष्टी स्ट्रॅटेजी इम्प्लिमेंट करायच्या आधी माझं एवढंच म्हणणं आहे, कमीत कमी ह्या गोष्टीला ऍटलिस्ट एक शंभर ट्रेड्सवरती बॅक टेस्ट करा. एका प्रॅक्टिकल लाईव्ह मार्केटमध्ये लावण्याच्या आधी परत एक सॉफ्ट टेस्ट करा, एका छोट्या कॅपिटलने, नंतर त्याची अंमलबजावणी करा. पण मी जेव्हा माझ्या साईडने टेस्ट केल्या बरेचदा most of the times okay ह्यामध्ये ऑलमोस्ट सेव्हन्टी पर्सेंट टाइम्स मला ह्याच्यामध्ये प्रॉफिट आलेला आहे. सो त्यामुळे मी पर्सनली ही स्ट्रॅटेजी वापरतो जिकडे फंडामेंटली काही कारणांमुळे हे स्टॉक सकाळी सकाळी गॅप अप होतात. फंडामेंटल रिझन पण कुठून चेक करायचा, बीएसई इंडिया साईटवरती जाऊन चेक करा, कंपनीमध्ये काही ना काही अनाउन्समेंट असते, ती अनाउन्समेंट फक्त वाचायची, कारण त्या कारणामुळे प्राइस ऍक्शन आलेली असते आणि मग त्या टाईपच्या स्टॉक्समध्ये आपल्याला काम करायचं आहे. जस्ट परत एकदा रिकॅप करण्यासाठी point number one, watchlist create करा एफ एन ओ स्टॉकची किंवा कसल्या पण टाईप ऑफ स्टॉकची. सेकंड, चेक करा की कुठले स्टॉक सकाळी नऊ वाजून आठ मिनिटाला गॅप अप होतात आहे. ओके, हे पर्सेंटेजच्या कॅल्क्युलेटर हे यूज करून. ओके, पण त्या स्टॉक्समध्ये जाऊन चेकआउट करा की नऊ आठला चेकआउट करू शकतो की आपल्याला ट्रेंड डेली चार्टवरती ट्रेंड लाईन ब्रेकआउट भेटतात आहे का, किंवा कसलं पण प्राइस ऍक्शन होत आहे का. फर्दर तुम्ही चौथी गोष्ट चेकआउट पटकन करू शकता, ते म्हणजे बीएसई इंडियाच्या साईडवरती काय आपल्याला दिसतंय का, त्यांनी त्यांचे काही न्यूज आलेले आहेत काय, काय आले आहेत का. जर ह्या सगळ्या गोष्टी असेल, न्यूज पण असेल, डेली चार्टवरती पण ब्रेकआउट भेटत असेल आणि मग सगळ्या गोष्टी जर व्यवस्थित असेल, पण मिनिट चार्टवरती वेट करा की व्हीवॅपच्या वरती त्यांनी क्लोजिंग द्यावी, टू हंड्रेड एस एम आयच्या वरती क्लोजिंग द्यावी, नऊ पंधराची कॅन्डल तर नऊ सोळाला with stop loss below the nine fifteen candle आपण हे काम करू शकतो. ऑलराईट मित्रांनो, एनिवेज कसा व्हिडिओ वाटला, कशी ही स्ट्रॅटेजी वाटली, ऑफकोर्स तुम्ही टेस्टिंग करून ह्या कमेंट या व्हिडिओवरती परत येऊन कमेंट करा, मला सांगा तुम्हाला काय वाटतंय ते. ऑलराईट, माझ्या साईडने जसं सांगितल्याप्रमाणे एक सेव्हन्टी सेव्हन्टी टू पर्सेंट किंवा सेव्हन्टी टू एटी पर्सेंटची याच्यामध्ये स्ट्राईक रेट येतो, रिस्क टू रिवॉर्ड पण एकदम छान असतो. आणि कसं आहे की मोस्ट ऑफ the time अशा टाईपच्या ट्रेड्समध्ये काहीतरी फंडामेंटल न्यूज असल्यामुळे, एक फंडामेंटल ट्रिगर असल्यामुळे हे स्टॉक्स पळतच सुटतात त्याच्यानंतर. मित्रांनो, मी आहे महेश पाटील. वेबिनार सिरीज जर तुम्हाला माझ्याकडे शिकायचं असेल परत समजा टोटली फ्रीमध्ये, लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शन दिलेला आहे, त्याला क्लिक क्लिक करून जॉईन करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.